आले सर.
काय काय?
आले सर. हो सर.
तुम्ही चांगलं लक्ष देताय घरकुलाकडे.
हो सर, अं, पाठपुरावा नेहमी असतो सर आमचा
होय सर.
चांगला आहे तुमचा ग्रामपंचायतचा.
आणि आम्ही स्वतः बघून मगच ते.
आणि विशेष म्हणजे साहेब काय, आमच्या ग्रामसेवकाचा जास्ती आहे खरंच.
नाही, ते चांगलं आहे.
पाठपुरावा म्हणजे की त्याच्या घरकुलापर्यंत जाणे, त्याला सांगणे. समजा चालू केलं नसलं तर ते जाऊन सांगतात, चालू करा बरं का, नाही तर तुम्हाला परत नोटीस येईल, तुम्ही थांबला पुन्हा पैसे कॅन्सल होईल, हे ते एवढ्यापर्यंत असते. ती बी एक वेळेस नाही, दहा दहा वेळेस एका एका घरकुलच्या लाभार्थ्याकडे जातात.
पाठपुरावा.
नाही, चांगला पाठपुरावा आहे, मी बघितलेला आहे, रिझल्ट पण चांगला आहे ग्रामपंचायत.
एवढा पाठपुरावा असतो. नक्कीच तालुक्यात असा ग्रामसेवक नाही आमच्यासाठी, खरं सांगतो सर.
नाही, तुम्हाला तेवढं आहे.
हे म्हणजे आम्हीच म्हणलो म्हणून नाही, अं, आय आयत्या वेळेस कुण्या बी तुमच्याकडे येणार ह्याला विचारा तुम्ही असं उगा तसं.